नमस्कार, आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहेत पौष्टिक असे तीन प्रकारचे मखाने, मिंट फ्लेवर, चिवडा फ्लेवर आणि स्वीट फ्लेवर. तर मुलांना स्कूलमधून आल्यावर मधल्या वेळेत खाण्यासाठी हा छान खाऊ आहे किंवा टिफिनमध्ये सुद्धा मधल्या वेळेत खाण्यासाठी देऊ शकता. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
मुलांना खायला देण्यासाठी हवे डब्यात डब्यात घरी आल्यानंतर शाळेतनं. तर चला बनवायला घेऊया. तर कढई ठेवली तापण्यासाठी, त्यामध्ये आपल्याला अगोदर हे मखाने भाजून घ्यायचे. असे एकदम लो फ्लेमवरती छान असे फुटेपर्यंत भाजून घ्यायचे. हे असे कडक होईपर्यंत, सध्या पावसाळी दिवस आहेत तर ते असे चिंबल्यासारखे होतात. ते छान भाजून झालेले आहेत, काढून घ्यायचे आता. तर आपण मखाण्याचा चिवडा बनवतोय, तर त्यासाठी अगोदर हे बदाम भाजून घ्यायचे, छान असे तळून घ्यायचे. आणि हे काजू असे फोडून घेतलेत, पाकळ्या पाकळ्या केल्यात. काजू पण छान फ्राय झालेत, काढून घ्यायचे. आता टाकायचे शेंगदाणे. शेंगदाणे पण छान क्रिस्पी बनले, काढून घ्यायचे. आता टाकायचे किसमिस, मनुके आपले. मनुके पण फ्राय झालेत. फोडणीसाठी घालायचे तूप. तूप आवडत नसेल तर तेल वापरलं तरी चालेल. त्यामध्ये घालायची मोहरी, ती साईडलाच राहते पण त्याची चव उतरते चिवड्यामध्ये म्हणून घालायची. त्यामध्ये घालायचे जिरं. जिरं तडतडल्यानंतर घालायची हिरवी मिरची, कढीपत्ता आणि हळद.
आणि आपण इथं भाजून घेतलेले मखाने आणि शेंगदाणे, काजू, बदाम हे घालायचे आणि ह्याला छान मिक्स करून घ्यायचे. मस्त झाले. त्यावरती घालायचे काळं मीठ थोडं, चिमूटभर चाट मसाला आणि आपलं साधं मीठ घालायचे. ह्याला मिक्स करून घ्यायचे छान. त्यामध्ये घालायचे कोथिंबीर. कोथिंबीर फोडणीत घातली तरी चालेल. हे थोडी गरम होईपर्यंत हलवायची अशीच, नाहीतर मग कोथिंबीरमुळे असे चिमल्या जातो चिवडा. तर आता हे छान गरम झालेले आहेत, काढून घ्यायचे. झाले का नाही झटपट मुलांसाठी खाऊ. आपण टिफिनमध्ये देऊ शकतो किंवा मधल्या वेळेत स्कूलवरून आले. मस्त तयार झाला चिवडा. थंड होऊ द्यायचा आणि असं पॅक बरणीमध्ये, एअरटाईट पॅक बरणीमध्ये भरून ठेवायचा. मस्त लागतो. वा, तर अशा पद्धतीने हा मखाण्याचा चिवडा मस्त कुरकुरीत चटपटीत तयार झालेला आहे. मखाने घ्यायचे. तर हे दोन कप मखाने घेतले. ह्याचे आपल्याला बनवायचे आता गोड मखाने. ह्यांना भाजून घ्यायचे, थोडं फ्राय करायचे. कढई तापण्यासाठी ठेवली तर आपल्याला फ्राय करून घ्यायचे. छान क्रिस्पी होईपर्यंत फ्राय झालेले आता काढून घ्यायचे. तर कढईमध्ये अर्धा कप गूळ घालायचा आहे. दोन कप मखाण्याला अर्धा कप गूळ व्यवस्थित प्रमाण आहे. त्यामध्ये घालायचे दोन तीन चमचे पाणी, थोडंसं तूप घालायचं आहे, नाही घातलं तरी चालेल.
हे चेक करून बघायचे, त्याची गोळी होईपर्यंत आपल्याला चाचणी घेतल्यासारखी घ्यायची. त्याच परत चेक करायचे गोळी बनते का नाही. गोळी चेक करताना कधी पण थंड होऊ द्यायचा पाक आणि मग नंतरच. हे बघू शकता मस्त गोळी बनलेली आहे. आता गॅस करायचा आहे बंद. त्यामध्ये घालायचे दोन चमचे तीळ आणि चिमूटभर मीठ घालायचे आणि वेलची पूड घालायची थोडी आणि हे भाजून घेतलेले मखाने घालायचे. ही प्रोसेस एकदम पटकन करायची आणि असं छान मिक्स करून घ्यायचे पाकामध्ये. नंतर काय होतं, हा पाक थंड झाला की मस्त क्रिस्पी बनते वरचा लेअर. आता सर्व पाक कडक बनलेला आहे, बंद करायचा आहे गॅस आणि ह्याला उतरून घ्यायचे, थंड होण्यासाठी ठेवायचे. थंड होण्यासाठी एका ताटात काढून घेतले. थंड झाले की असे सुट्टे करून घ्यायचे. बघू शकता मस्त असे क्रिस्पी आहेत. बघू शकता किती मस्त कडक बनलेले आहेत. बघू शकता मस्त असे क्रिस्पी आणि खूप छान टेस्ट लागते चिक्की. वा, मस्तच झाले. मुलं नक्की आवडीने खातील. हे मखाने बनवलेले आहेत. तिसऱ्या चवीचे बनवणार आहोत. मुलांना खूप आवडेल असा फ्लेवर देणार आहोत. गॅस पेटवलेला आहे. आता आपल्याला लो फ्लेमवरती ह्यांना छान कुरकुरीत होईपर्यंत भा भाजून घ्यायचे.
हे असे छान क्रिस्पी बनलेले काढून घ्यायचे आता. आणि हे राहिलेले सुद्धा असेच भाजून घ्यायचे. तर आपल्याला आता दोन हिरवी मिरची आणि पुदिना हे असंच कडक होईपर्यंत भाजून घ्यायचे. त्यातच घालायची थोडीशी कोथिंबीर, हे पण आपल्याला असेच भाजून घ्यायची आणि थोडासा कढीपत्ता. हे छान परतले कोथिंबीर, कढीपत्ता आणि पुदिना आणि हिरवी मिरची. आता हे काढून घ्यायचे. हे आता कुटून घ्यायचे. मिरची नंतर घालणार आहे. त्यामध्ये घालायची मिरची, असं जाडसरच कुटून घ्यायचे. हे जाडसर कुटून घेतले, काढून घ्यायचे. तर मखाण्याला तडका द्यायचा आहे, त्यासाठी अर्धा चमचा तूप घेतले, त्यामध्ये घालायचं आहे जिरं आणि ही पुदिन्याची पानं घेतलीत काही, असे बारीक करून टाकायचे. त्यातच घालायचं आपण हे कुटून कढीपत्ता, कोथिंबीर आणि पुदिना घेतला होता, मिरची परतून घ्यायचं. हे छान हे छान परतलेलं आहे, कडक झालेले पुदिन्याची पानं. त्यामध्ये घालायचे थोडंसं काळं मीठ. काळ्या मिठामुळे छान टेस्ट लागते. आणि हे मीठ आणि हे भाजून घेतलेले मखाने घालायचे.
मस्त असा हिरवा हिरवा थोडासा फेंट हिरवा कलर आलेला आहे. सुवास पण मस्त येतोय. ह्या ह्यामध्ये शेंगदाणे, ड्रायफ्रूट्स वापरले तरी चालतील. आहेत मुलांना जे आवडतील ते त्यांना जो स्वाद आवडतो त्याप्रमाणे देऊ शकता. मस्त झालेत. तर हे तयार आहेत मिंट फ्लेवरचे मखाने. मुलांना नक्की आवडतील, एकदा बनवून पहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.